नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर Maha TET अंतर्गत पहिली उत्तरपत्रिका तात्पुरती उत्तरपत्रिका पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली आहे. तुम्हाला देखील हे गुण पाहून घ्यायचे आहेत. पण अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की या मार्कांना पात्र होईल का? तर लक्षात घ्या, ही पहिली उत्तरपत्रिका आहे. पत्रिकेसंदर्भात जर काही उमेदवारांना आक्षेप असतील तर 16 तारखेपर्यंत तुम्हाला हे आक्षेप नोंदवता येतील. अधिकृत पुरावा देखील हरकती संदर्भात सादर करावायचा आहे. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्हाला येथे जे अधिकृत समिती आहे त्या समितीमार्फत तुम्ही केलेल्या आक्षेपांची पडताळणी होईल आणि त्यानंतर पुन्हा अंतिम उत्तरपत्रिका पोर्टलवरती प्रसिद्ध होईल. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जर तुम्ही आक्षेप घेतलात आणि आक्षेप खरा ठरला तर उत्तर चुकीचा असेल तर प्रश्न वगळण्यात येतात, तर त्याचे संपूर्ण गुण कॅन्डिडेटना मिळत नाही. आणि लक्षात घ्या, पर्याय बदलला तरी तुमचे आन्सर बदलत असतात. तर अशा प्रकारे यामध्ये गुणांमध्ये थोडाफार तफावत पाहायला मिळेल. तर सदरचा आक्षेप नोंदवण्यासाठी पोर्टलवरती लिंक देखील देण्यात आली आहे. सर्वप्रथम येथे लॉग इन या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि येथे तुमचा युजर नेम आणि पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे लॉग इन या टॅबवर क्लिक केल्यानंतर इथे आक्षेप नोंदवा असा ऑप्शन पाहायला मिळेल. तर या टॅबवर क्लिक करायचं आणि त्यानंतर पेपर जो तुम्ही दिलेला आहात त्या संदर्भात तुम्हाला क्लिक करायचं आहे. माध्यम असेल ते तुम्हाला निवडायचं आहे. प्रश्नासंबंधी माहिती, तर येथे तुम्हाला पर्यायी विषय कुठला आहे, दुसऱ्या पेपरची माहिती आहे, तुम्हाला या संदर्भात माहिती तुम्हाला घ्यायची आहे. या संदर्भात इथे दुसरा पेपर संदर्भात आक्षेप असल्याने या संदर्भात तुम्ही ऑप्शन घेऊ शकता. जर पहिला पेपर असेल तर हे ऑप्शन येणार नाही. त्यानंतर प्रश्नासंबंधी माहिती, तर येथे कुठला सेट आलेला आहे तो ABCD यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. प्रश्न क्रमांक, एकूण कुठला प्रश्न आहे तो तुम्ही लिस्टमधून घेऊ शकता. त्यानंतर उत्तर सूचीमधील करेक्ट ऑप्शन कुठला आहे तो निवडायचा आहे. आणि त्यानंतर लक्षात घ्या की उमेदवाराला योग्य वाटणारे पर्याय, उत्तर सूचीमधील पर्याय म्हणजे आता जी उत्तरपत्रिका प्रसिद्ध करण्यात आली आहे यातील कोणता ऑप्शन आहे तो तुम्हाला पाहायला मिळेल आणि तुम्हाला वाटणारे योग्य उत्तर तर ते ऑप्शन घ्यायचं आहे. आणि इथे तुम्हाला प्रश्नासंदर्भात येथे थोडक्यात माहिती द्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट ऑब्जेक्शन या टॅबवर क्लिक करायचं आहे. ऑब्जेक्शन सबमिट केल्यानंतर तुम्हाला इथे आक्षेपांची यादी पाहायला मिळेल आणि त्यानंतर येथे तुम्हाला संपूर्ण माहिती येथे तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे आक्षेप खरा ठरला तर याची डिटेल देखील येथेच येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला हे आक्षेप नोंदवता येतील. आक्षेप नोंदवण्यासाठी शेवटची तारीख येथे देण्यात आली आहे, 16 तारखेपर्यंत तुम्हाला आक्षेप नोंदवता येणार आहे. तर अशा प्रकारे अजून फायनल निकाल आलेला नाही आहे. अपेक्षित आहे डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत उमेदवारांच्या हरकती आणि आक्षेप विचारात घेऊन हा अंतिम निकाल प्रसिद्ध केला जाईल. त्यामुळे गुणांमध्ये थोडाफार तफावत बदल होण्याची शक्यता आहे. अपेक्षित आहे की फायनल उत्तरपत्रिका नंतरच या संदर्भात संपूर्ण डिटेल देता येईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.